नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनविणार आहोत ड्रायफ्रूट्सच्या लाडूचा पराठा. तर बरेचदा ड्रायफ्रूटचे लाडू आपण मुलांसाठी करतो, पण मुले खात नाही आणि मग तसेच शिल्लक राहतात. तर या शिल्लक राहिलेल्या लाडूचे आज आपण मस्त टेस्टी असे आणि पौष्टिक असे पराठे बनविणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, माझ्याकडे हे ड्रायफ्रूटचे लाडू जे आहेत वाचलेले आहेत, शिल्लक आहेत, ते आता मी इथे फोडून टाकत आहे मिक्सरमध्ये. तर 3 ते 4 लाडू मी इथे टाकत आहे. तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्या हिशोबाने तुम्ही इथे लाडू टाकायचे. हे बघा, आणि त्याच हिशोबाने इथे मी 4 लाडू फोडून टाकले आहेत. त्या हिशोबाने मी इथे थोडं गूळ टाकत आहे. आणि आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे दोन्ही मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ड्रायफ्रूट्सचे लाडू आणि गूळ छान असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि लाडूमध्ये वेलची पूड वगैरे सर्व टाकलेलं असल्यामुळे यामध्ये मी वरून आता टाकलेलं नाही आहे वेलची पूड वगैरे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि गव्हाचं पीठ जे आहे भिजवून घेऊया. अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि सकाळी सकाळी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हा पौष्टिक जो पराठा आहे देऊ शकता. आता गव्हाचं पीठ आपण भिजवून घेऊया थोडं थोडं पाणी टाकून. तर कधी कधी पोळी भाजी खायला सुद्धा मुलं कंटाळतात किंवा मग टिफिनमध्ये द्यायला भाजीसुद्धा नसते, मग काय बनवावं असा विचार येतो. मला सुद्धा कधी कधी विचार येतो की काय बनवायचं. तर मग अशा वेळेस झटपट मी असा पौष्टिक ड्रायफ्रूटच्या लाडूचा पराठा वगैरे मुलांना देत असते आणि मुले आवडीने खातात, टिफिन संपवून येतात. तर हे बघा, पीठ भिजवून झालेलं आहे. थोडं तेल लावून आपण हे जे पीठ आहे छान असं झाकून ठेवूया जवळपास 5 ते 10 मिनटं. तर हे बघा, 10 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठ जे आहे छान असं सेट झालेलं आहे. आता आपण एक छोटा गोळा घेऊया आणि याची आता एक आपण पुरी लाटून घ्यायची आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत फुल वॉच करा आणि चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि वेगळ्या प्रकारच्या रेसिपी बघण्याकरिता. हे बघा, पुरी लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण थोडं स्टफिंग भरूया आणि याला आता छान असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास अशाच न्यू छान वेगळ्या प्रकारच्या रेसिपी बघण्याकरिता अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा नक्कीच प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज ज्या आहे त्या तुम्हाला बघता येतील. तर हे बघा, सारण भरून घेतलेलं आहे मी पोळीमध्ये छान. आता आपण याची पोळी लाटून घेऊया.
तर हे बघा, मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. बघा, छान अशी पातळसर इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तवा छान गरम झालेला आहे आणि आता तूप लावून छान असं दोन्ही बाजूने छान असा आता पराठा आपण भाजून घेऊया. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही साधं तेल किंवा बटरवर सुद्धा हा पराठा छान शेकून घेऊ शकता. आता पलटवून घेऊया. दोन्ही साईडने छान असा आपण पराठा छान असा तुपावर छान भाजून घेऊया. तर हे बघा, आपला मस्त छान असा पौष्टिक पराठा तयार झाला नाश्ता. तर हे बघा, पौष्टिक असा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही नाश्त्याला खा किंवा मुलांना टिफिनमध्ये द्या. खूपच छान असा, हे बघा किती छान असा टम्म फुगलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी बघत राहा marathi kitchen with manisha. Me Naveen Naveen recipes तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत आपल्या आरोग्याची काळजी घ्या. नेहमी स्वस्थ हेल्दी फूड खा आणि स्वस्थ राहा, हसत राहा, मजेत राहा आणि माझा चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha.